महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा काल जो निकाल लागला त्या निकालावरती महाराष्ट्रातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आक्षेप घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पंढरपूर व मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील धडाडीचे मनसेचे राज्यातील पहिले घोषित राज ठाकरेंचे चाहते उमेदवार हे आता आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधतो, त्यांचं म्हणणं आणि त्यांचा जो काय आक्षेप आहे यावरती त्यांचं मत जाणून घेतोय. बापू, काय म्हणणं?
शंभर टक्के या मतदारसंघामध्ये ई व्ही एम घोटाळा झाला आहे. कारण मला ज्या पद्धतीची मतं पडली, गेले पंधरा वर्ष झालं मी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, तरुण सहकारी असतील, चार ते पाच हजार लोक रोज चोवीस तास त्या ठिकाणी माझा प्रचार करत होते. घराघरात मी पोचलो होतो. या ठिकाणी ठामपणे या मतदारसंघातील जनता सांगत होती की प्रत्येकजण रेल्वे इंजिनला मतदान करणार. मग ती मतं गेली कुठं? या ठिकाणी माझ्या अनेक पदाधिकारी असतील, माझे नातेवाईक असतील, माझी बहीण असतील, त्यांच्या बूथवर देखील त्या ठिकाणी शून्य मतं पडलेली आहेत. याचा अर्थ ही शंभर टक्के ई व्ही एमचा घोटाळा झालेला आहे. कारण अनेक लोकांनी पाठिंबा दिला होता. अनेक लोक ठामपणे त्या ठिकाणी पुढे येऊन सांगत होते की आमचं मतदान रेल्वे इंजिनलाच असणार, मान्य राजसाहेब ठाकरेंना असणार. या भागामध्ये राजसाहेब ठाकरेंची जी जाहीर सभा झाली होती त्याचं रेकॉर्ड कोणीच मोडलं नाही. प्रचंड उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सर्व जनता त्या ठिकाणी हजर होती. माझ्या प्रत्येक सभेला, माझ्या कॉर्नर सभेला हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी लोक असायचे आणि माझा मत माझा प्रचार ही पंढरपूर शहरातील प्रत्येक नागरिक करत होता. मग ही मतं गेली कुठं? या ठिकाणी निकाल लागल्यानंतर कालच्यापासून प्रत्येक वडीलधारी मंडळी असतील, माता भगिनी रडून रडून सांगत आहेत की आम्ही बापू तुम्हालाच मतदान केलं, मग हे मतदान केलं कुठं? याचा अर्थ शंभर टक्के ई व्ही एमचा घोटाळा झाला. हा निकाल लागल्यानंतर मी काल निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे माझा तक्रार अर्ज दाखल केला आणि त्यामध्ये मी अशी मागणी केली होती की या मतदारसंघातील सर्व व्ही व्ही पॅटच्या स्लिपची मोजणी करण्यात यावी, परंतु त्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब पाच मिनिटांमध्ये माझी मागणी अमान्य केली. याचाच अर्थ शंभर टक्के ई व्ही एम घोटाळा आहे हे आता सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं या निर्णयाच्या विरोधात मी उद्या मान्य उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून या ई व्ही एम घोटाळ्याची चौकशीची मागणी करणार आहे.
बापू, याच्यामध्ये जे बाकीचे उमेदवार होते त्यांचाही आक्षेप होता, ते कोण आपल्यासोबत असणार आहेत का?
नाही, कोण येतील कोण नाही येतील मला माहीत नाही, परंतु मी तर उद्या मान्य उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात याचिका दाखल करणार आहे.
अरे होते बापू, उद्याच्याला उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार असं बापूंनी मत व्यक्त केलेलं आहे. Jagdish Dange, news nine Marathi, Pandharpur.